गडदानी गावात बनावट देशी विदेशी दारू बनवणाऱ्या टोळीवर विसरवाडी पोलीस व L C बीची संयुक्त छापा कारवाई. दहा पॉईंट एकोणऐंशी लाखांचा मुद्देमाल जप्त. गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीनंतर विसरवाडी पोलीस स्टेशन व नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्तपणे गडदानी गावात छापा टाकून देशी व विदेशी बनावट दारू तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. या कारवाईत दहा पॉईंट एकोणऐंशी लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गडदानी येथील अमृत पंतू गावित यांच्या अपूर्ण बांधकाम असलेल्या घरात बनावट दारू तयार केली जात असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांना मिळाली. त्यांनी पोलीस पथकासह कारवाई करत छापा टाकला असता प्लॅस्टिकच्या टाकीतून नळीच्या साहाय्याने एकशे ऐंशी मिलीच्या सफेद रंगाच्या रिकाम्या बाटल्यांमध्ये दारू भरून मशीनच्या साहाय्याने पॅकिंग करताना तीन आरोपी आढळून आले. अटक आरोपींची नावे पुढील प्रमाणे: पवन सीताराम शर्मा, वय तेहतीस वर्ष, राहणार माधवपुरा गल्ली नंबर सहा, धुळे. हरीश राजेंद्र चौधरी, वय सदतीस वर्ष, राहणार श्रीरामनगर, धुळे. अमृत पंतू गावित, वय तेहतीस वर्ष, राहणार गडदानी, तालुका नवापूर. त्यांना बनावट दारू तयार करण्यासाठी कच्चा माल पुरवणारा आरोपी हुसेनभाई धुळे असल्याचेही समोर आले आहे. जप्त मुद्देमाल एकूण दहा लाख एकोणऐंशी हजार आठशे ब्याऐंशी रुपये किमतीची बनावट दारू, साहित्य, पॅकिंग मशीन व एक वाहन असे आढळून आले. विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये I P C कलम एकशे तेवीस, तीनशे अठरा चार, तीनशे एकोणपन्नास सह महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अ ते फ, ऐंशी, त्र्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी वसंतवाणी, नवापूर, विसरवाडी.